महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकार लवकरच 70,000 पदांसाठी मेगा भरती प्रक्रिया राबवणार असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी म्हणजेच 9 फेब्रुवारी 2026 रोजी महत्त्वाची घोषणा केली. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे सामान्य प्रशासन विभागाच्या सुधारणा आणि सेवा प्रवेश नियमावली या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्यासह विविध विभागांचे सचिव उपस्थित होते. बैठकीनंतर फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली. एकूण 70,000हून अधिक पदे असणार आहेत. ही भरती प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबवली जाणार असून MPSC मार्फत सुमारे 20,000 पदे असून उर्वरित पदे विविध शासकीय विभाग, अन्य संस्था किंवा सरळ सेवा भरतीमार्फत राबवण्यात येणार आहे. ही भरती नव्या पद्धतीने होणार असून त्यात कौशल्याधारित, पारदर्शक आणि डिजिटल प्रक्रियेला प्राधान्य देण्यात येईल. फडणवीस यांनी ऑनलाईन व्हेरिफिकेशन, डिजिलॉकर, ब्लॉकचेन यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून अनावश्यक कागदपत्रे, रांगा आणि विलंब टाळण्याचे निर्देश दिले आहेत. ते म्हणाले, राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये 70,000 पदे भरल्यानंतर विभागाच्या कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ होणार आहे. सामान्य प्रशासन हा केवळ कागदी घोडे नाचवणारा विभाग नाही, तर तो तरुणांच्या आयुष्याला दिशा देणारा कणा आहे. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक, विश्वासार्ह आणि कोणताही पक्षपात न करता राबवली जाईल. सेवा प्रवेश नियमावलीतील सुधारणांचा निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. ही मेगा भरती राज्यातील लाखो स्पर्धा परीक्षा देणाऱ्या उमेदवारांसाठी सुवर्णसंधी ठरणार आहे. विशेषतः MPSC मार्फत होणाऱ्या भरतीमुळे गट ब आणि गट क संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना मोठा फायदा होईल. भरती प्रक्रियेची अधिकृत सूचना आणि वेळापत्रक लवकरच जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. Prashant Kamble, Agrani News, Vita.